नीट परीक्षेमध्ये पेपरफुटी आणि निकालातील वाढीव गुण प्रकरणी दाखल याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं नॅशनल टेस्टिंग एजन्सीला नोटीस बजावली आहे. तसंच पुढील सुनावणी 8 जुलै रोजी होईल. तोपर्यंत एनटीएनं उत्तर दाखल करावं असंही न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. दरम्यान परीक्षा रद्द करण्यास आणि समुपदेशन प्रक्रियेला स्थगिती देण्यास सर्वोच्च न्यायालयानं नकार दिला आहे.
वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी प्रवेश मिळवून देणाऱ्या नीट या देशपातळीवरील परीक्षेचा निकाल यंदा वादग्रस्त ठरलाय. या परीक्षेत पेपर फुटीचं प्रकरण झाल्याची चर्चा जोरात झाली. तसंच उत्तरपत्रिकेसाठी वेळ कमी मिळाल्यावरून 1,500 विद्यार्थ्यांना ग्रेस गुण देण्यात आले. हाही मुद्दा वादाचा ठरलाय. या पार्श्वभूमीवर काही पालक आणि संघटना सर्वोच्च न्यायालयात गेल्या आहेत. त्याची आज सुनावणी झाली. नीट परीक्षेतील या गोंधळामुळं परीक्षेच्या पावित्र्याला धक्का बसलाय अशी टिप्पणी करत सर्वोच्च न्यायालयानं या प्रकरणी एनटीएला नोटीस बजावली आणि समुपदेशन प्रक्रियेला स्थगिती देण्यास नकार दिला. या प्रकरणी पुढील सुनावणी 8 जुलै रोजी होईल. तोपर्यंत नॅशनल टेस्टिंग एजन्सीनं आपलं उत्तर द्यावं असेही निर्देश आज सर्वोच्च न्यायालयानं दिले. नीट परीक्षा घोळाची चौकशी करण्यासाठी केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं एक समितीही स्थापन केली आहे. सर्वोच्च न्यायालयात दाखल याचिकेत नीट परीक्षा पुन्हा घेण्याची मागणी करण्यात आली होती. मात्र झालेली परीक्षा रद्द करण्यास सर्वोच्च न्यायालयानं नकार दिलाय.